नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेल्या दोन तीन दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सिलेक्टिव्ह कोट्स हे तुमच्यासमोर फेकले जात आहेत आणि असं दाखवलं जात आहे की बाबासाहेब आंबेडकर बघा कसे मुस्लिम द्वेष्टे होते. आता हे भाजपचे आमदार आहेत Gopichand padalkar, ते परवाच्या दिवशी असं, असं म्हटले की अ, मुस्लिम लोक भारताला युद्धाचं घर मानतात असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका पुस्तकात लिहून ठेवलं. आता ते पुस्तकाचं नाव सांगू शकलेले नाही आहे किंवा काय, पण त्यांनी असं म्हटलं. त्या पडळकरांच्या ह्या वाक्यावरून खास करून आंबेडकरी जनताच खवळलेली आहे. आता हे बघा, हे एक तुम्हाला शेजारी पोस्ट दिसत असेल. या, अ, खूप चांगलं लेखन करतात, अभ्यासक आहे आंबेडकरी, अ, धम्मसंगिनी म्हणून. त्यांनी काय लिहिलंय, त्या असं म्हणतात की गोपीचंद पडळकरांना इंग्रजी समजत असेलच, त्यांनी मुस्लिम द्वेष्ट हिंदुत्ववादी घोडं नाचवताना बाबासाहेब आंबेडकर यांची मते तोडमोड करून वापरू नयेत. अशा प्रकारे तुम्ही जी तोडमोड करत आहात ती करू नका. हिंदुत्ववादी अजेंडा चालवताना आंबेडकर गिळण्याची चूक कराल तर आंबेडकर नरड्यात काट्यासारखे रुतून बसतील. तुम्ही जर का तेवढं एकच वाक्य घेतो म्हटलं आणि तुम्हाला आम्ही आंबेडकर खरे काय हे सांगितलं ना, तर तुम्हालाच सगळ्यात जास्त त्रास होणार. ते रुतत राहतील, नरड्यातला जो काटा रुतत राहतो, निघत नाही, तुम्हाला काही सुधरू देत नाही, अशी अवस्था करेल असं या म्हणतायत. आणि हे मी तुम्हाला आज काही आंबेडकरांचे लेखन त्यांच्या ह्या पुस्तकामधूनच मी डायरेक्ट तुम्हाला ती कागद दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येक गोष्ट नीट वाचून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की खरंच आंबेडकरांचा स्पिरिट काय होता, त्यांना म्हणायचं काय होतं. तर या मॅडम म्हणतायत की the partition of India हे केवळ मुस्लिमांसाठी नाही, ते धर्मांध वैदिकांसाठी पण लिहिलंय आंबेडकरांनी. संघींना एका कोपऱ्यात तीन टक्के जमिनीवर बसायची वेळ येईल असं सुद्धा या म्हणतायत. म्हणजे थोडक्यात हे जे पार्टिशन ऑफ इंडिया नावाचं पुस्तक आंबेडकरांनी लिहिलेलं होतं, त्या पुस्तकामध्ये त्या वेळेमध्ये, त्या काळामध्ये आणि आजही प्रत्येक धर्मामध्ये कट्टर लोक आहेत, मुस्लिमही कट्टर आहेत. आता हे आज जे भारतात आलेले आहेत अब त्या तालिबानचे लोक, हे सगळे कट्टर आहेत. यांना दहशतवादी क-, म्हटलेलं आहे काळी या सगळ्या लोकांनी, आणि ते आहेतच त्यांच्या देशामध्ये. ते ज्या प्रकारे महिलांसोबत मुलांसोबत वाता करत आहेत आणि ज्या प्रकारे शोषण करतायत, तर ते, अ, दहशतीच आहेत विचारांनी. तर मुस्लिमांमध्येही कट्टर लोक आहेत त्यांच्यासारखे आणि हिंदूंमध्येही कट्टर लोक आहेतच. आता ह्या कट्टर हिंदूंबद्दल जर आंबेडकरांनी काय लिहिले हे जर दाखवलं ना, तर भयंकर त्रास होणार आहे. आणि हा त्रास तुम्ही जर अंधभक्त नसाल तर तुम्हाला होणार नाही, पण असाल तर होऊ शकतो. त्यामुळे सावधगिरीनेच हा व्हिडिओ बघा. पण मला असं वाटतंय की आपल्या देशाचा इतिहास आहे म्हणून या गोष्टी आपण पाहिल्याच पाहिजे. तर या मॅडमनी ज्या पुस्तकाचा संदर्भ दिलाय आणि समोर पेज पण दिलंय, हे खूप महत्त्वाचं आहे. अ, व्हॉल्यूम आठमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी काय लिहिलंय, हिंदुत्वाबद्दल लिहिलंय.
ते काय म्हणतात, जर का हिंदू राज भारतामध्ये आलं तर ते भारतासाठी प्रचंड मोठी कॅलॅमिटी असेल. काय? If Hindu Raj does become a fact, it will no doubt be the greatest calamity for the country. Gopichand Padalkar साहेब, जे हिंदुत्व हिंदुत्व करून तुम्ही रोज बोंबलत आहात की नाही, तर पहिल्यांदा हे बघा की आंबेडकरांनी जसं मुस्लिमांमधल्या चुकीच्या गोष्टी दाखवलेल्या आहेत तसं त्यांनी हिंदूंमधल्या तर दाखवल्या, पण हिंदुत्व किंवा हिंदू राज किंवा हिंदू राष्ट्र ह्याच्याबद्दल काय लिहिलंय? जर हिंदू राष्ट्र आलं तर भारतासाठी सगळ्यात मोठं डिझास्टर असेल. आणि मला असं वाटतं आज महाराष्ट्र आणि भारत हे डिझास्टर अनुभवतोय. शाळा बंद होत आहेत, रोजगार मिळत नाहीये, शेतकरी हवाल दिलाय आणि सगळीकडे भा धर्माधर्मात भांडणं लावलेले आहेत, जाती जातीत धर्म भांडणं लावलेले आहे. हे जे काही सगळं आहे ना, हे बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हाच लिहून ठेवलं आणि ते खरंच आहे. तर आणि त्यांनी तीन टक्के का म्हटलं, तर ते म्हणतायत की हे जे काही वैदिक आहेत ज्यांनी या सगळ्या भारतावर हिंदू धर्माच्या नावाने आपलं सगळं गारूड हे केलेलं आहे, ह्या लोकांना तीन टक्के जमिनीवर बसायची वेळ येईल. म्हणजे जर तुम्ही अशा प्रकारे आता आंबेडकरांचा वापर कराल तर सगळी आंबेडकरी जनता जर जागी झाली आणि तुम्हाला सांगायला लागली ना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय लिहिलं, तर खरंच देश असा जागा होईल की तुम्हाला बसायला जागा मिळणार नाही. आता पुढे मी तुम्हाला सांगते की आंबेडकरांनी खरंच मुस्लिमांबद्दल आणि हिंदूंबद्दल काय काय लिहिलेलं आहे. तर मी एका थोडक्यात हे जे काही मी वाचलेलं आहे बाबासाहेब आंबेडकरांचं, मी काही खूप नाही वाचलं, ठीक आहे, पण हे जे दोन खंड आहे व्हॉल्यूम एकोणीस आणि वीस, ह्या व्हॉल्यूमवर मी गेले पंधरा वीस दिवस झाले बरेच मी त्यांचे लेख वाचले, काही अंडरलाईन करून ठेवले महत्त्वाचे, आणि ते मी तुम्हाला आज दाखवणार सुद्धा आहे. हे वाचल्याच्या नंतर मला एकच कळतं की आंबेडकरांनी त्या काळामध्ये भारतामध्ये जी काही परिस्थिती होती त्याच्यावर प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर लिहिलेलं आहे. ते पेपर चालवत होते, जनता म्हणून पेपर चालवत होते, वेगवेगळ्या संघटना चालवत होते. तर ह्या सगळ्यावर रायटिंग आणि स्पीचेस आंबेडकरांचे दिलेले आहेत. तर या काळामध्ये आंबेडकरांनी सगळ्याच प्रकारच्या शोषणाला विरोध केला आहे. मग हिंदू धर्मामधलेही जर असतील त्यांनाही विरोध केला आहे, मुस्लिम धर्मामधले कट्टर लोक आहेत त्यांनाही विरोध केला आहे, ब्राह्मणांनी त्या काळामध्ये ज्या प्रकारे अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या लोकांसोबत वर्तन केलं त्यांनाही कडाडून विरोध केला. ते जे काही लिहिलेलं आहे तेही वाचलं तुम्ही तर तुम्हाला आश्चर्य वाटेल. आणि याशिवाय त्यांनी हे ब्राह्मण्य ज्याला आपण म्हणूया, ब्राह्मण्य म्हणजे कोणत्याही जातीतला माणूस जर स्वतःला श्रेष्ठ मानत असेल आणि दुसऱ्या कुठल्या तरी जातीला कनिष्ठ मानत असेल तर ते ब्राह्मण्य. याच्यामध्ये त्यांनी महार कम्युनिटी ज्याच्यामधनं ते येत होते, महार कम्युनिटीमधलेही काही लोक जे त्यांच्यापेक्षा खालची समजली जाणारी तथाकथित या ज्या सगळ्या ब्राह्मणी वर्णव्यवस्थेने घालून दिलेल्या उतरंडीत खालचे होते त्यांना खालचे मानत होते.
ठीक आहे. मांग समूहाला खालचे मानून स्वतःला वरचढ समजणाऱ्या या महार कम्युनिटीबद्दल पण आंबेडकरांनी हेच लिहिलेलं आहे की त्यांचे चुकीचंच आहे. तर या प्रत्येक प्रकारच्या प्रत्येकच जातीतल्या, मग ती स्वतःचीही जात असो, त्यातल्या शोषणाबद्दल आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. तर आता तुम्हाला मी काही गोष्टी दाखवते. हिंदू मुस्लिम हे जे काही सगळे सध्या पडळकर करतायत की नाही त्याच्यावरूनच आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवते आणि हे महत्त्वाचं आहे, आंबेडकरांनी व्हॉल्यूम एकोणीसमध्ये हे आहे बरं का. या एका ठिकाणी असं म्हटलेलं आहे की जर अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या या सगळ्या समूहांना, या चातुर्वर्ण्याला जर का कंटाळले ते, आता इतकं छूत अछूतला कंटाळून जाणार ना लोक की बाबा मला हात लावू नको, अंगावर सावली पडली नाही पाहिजे, गळ्यात सगळे ते प्रकार होते, म्हणजे प्रचंड वाईट प्रकार होते. तर कंटाळून जाणार आणि कंटाळलेले आहेत, कंटाळलेल्या लोकांनी धर्मांतरण केलेले आहेत. बाबासाहेब म्हणतात चातुर्वर्ण्याला कंटाळलेले अस्पृश्य लोकांस हिंदू सोडून जर कोणता धर्म स्वीकारायचा असेल तर तो मुस्लिम धर्म स्वीकारावा असं बाबासाहेब या ठिकाणी म्हणतायत. तुम्हाला इथे पे दिसत असेल. याशिवाय बाबासाहेबांनी त्या काळामध्ये हिंदू धर्मामध्ये जो काही त्रास झाला त्याच्याबद्दलही लिहिलेलं आहे, पण हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये एकोपा राहावा म्हणून सुद्धा लिहिलेलं आहे. हा लेख बघा, खंड एकोणीसमध्ये हिंदू मुसलमानांची तेढ मिटवण्यासाठी काय उपाय आहे याच्यासाठी बाबासाहेब म्हणतात की जसा मिश्र विवाह होणं हे दोन जातीमधलं अंतर कमी करण्यासाठी महत्त्वाचं आहे, तसंच हिंदू आणि मुसलमानामधील जातीभेद मोडण्यासाठी त्यांच्यामध्येही मिश्रविवाह झाले पाहिजे. म्हणजे हिंदू नवरदेव मुस्लिम नवरी किंवा उलट असेल अशा प्रकारचे विवाह झाले पाहिजे असंही आंबेडकर एका ठिकाणी लिहितात. त्या काळामध्ये असा एक विवाह झाला होता, त्याच्या निमित्ताने त्यांनी हा लेख लिहिला होता. पॉज करून तुम्ही तो पूर्ण लेख वाचू शकता. तुम्हाला त्यातल्या काही अजून इंटरेस्टिंग गोष्टी कळतील की त्यांनी सांगितलं की टागोरांचंही असंच म्हणणं आहे. आणि याशिवाय दुसरं बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी हेही लिहिलेलं आहे की एका खानावळीमध्ये अस्पृश्य मुलांबरोबर अस्पृश्य मुलं जेवायला गेल्याच्या नंतर त्या अस्पृश्य मुलांना चिखल ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणी जेवायला वाढलं. मात्र ते म्हणाले की त्याच खानावळीमध्ये आम्ही पाहिलंय की मुस्लिमांना मात्र आतमध्ये चांगलं जागा होती जेवायला. बाबासाहेब म्हणतात ही खानावळ ब्राह्मण होत एक व्यक्ती चालवत होती. तर बाबासाहेब म्हणतात की हिंदू समाजातल्याच लोकांबरोबर अशा प्रकारे वर्तन करत आहेत हे, आणि मुस्लिम समाजातल्या लोकांच्या बाबत मात्र असं वर्तन करत नाही. त्याच्यावर बाबासाहेब हे म्हणत नाहीत की मुस्लिमांबरोबरही तसंच करा, नाही, ते म्हणतात आम्ही इतके धर्मवेडे नाही आहोत की तुम्ही त्यांच्याबरोबरही तसं वर्तन करा, मात्र आम्ही न्यायाला धरून चालणारे आहोत, त्यामुळे आम्ही हे म्हणू शकतो की सगळ्यांसोबतच सारखं वर्तन करायला पाहिजे. बाबासाहेबांनी तुम्हाला माहिती आहे की बौद्ध धर्माचा स्वीकार केलेला आहे शेवटी शेवटी. आणि त्यांच्या या सगळ्या लेखनामधून असं वाटत नाही की, म्हणजे सुरुवातीला असं नव्हतं वाटत की ते धर्मांतर करणार आहे, पण एक पॉईंट असा आला आणि त्यांचा त्यांचा निर्णय झाला की आपण आता धर्मांतर केलं पाहिजे. आणि ते धर्मांतर केलं पाहिजे, जसं मी तुम्हाला आधी म्हटलं की तो आधीचा लेख आहे ज्याच्यात ते असं म्हणतात की करायचंच असेल तर ज्या धर्मामध्ये वर्णव्यवस्था नाही आहे, हायरार्की नाही आहे, त्या धर्मात जा. मग मुस्लिम झालेले बरे असं ते एका ठिकाणी म्हणतात. दुसरीकडे त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. तर बऱ्याच त्यांच्या लेखामध्ये सगळ्या धर्माचं कंपॅरिझन येतं. म्हणजे ते म्हणतात की येशू ख्रिस्त, भगवान कृष्ण आणि मोहम्मद पैगंबर आणि गौतम बुद्ध हे चार लोक आहेत की ज्यांनी, चार पुरुष आपण म्हणूया की किंवा धार्मिक ज्याला महत्त्वाचं मानलं जातं, हे असे लोक आहेत की ज्यांनी नाव खूप कमवलेलं आहे. पण मग ह्या चौघांचं कंपॅरिझन करताना ते तुम्ही बघा इथे तुम्हाला दिसत असेल की त्याच्यामध्ये ते म्हणतात की ख्रिस्त पैगंबर किंवा कृष्ण यांच्यासारखा अहमभाव बुद्धाने मुळीच बाळगलेला नाही आहे. आणि बरेच ठिकाणी आता पुढचं तुम्ही वाचून घ्या पॉज करून, एका ठिकाणी ते हेही म्हणतात की हिंदू धर्मामध्ये जे काही तत्व आहे ना, की तुम्ही पाहिलं असेल की अहम ब्रह्मास्मी तत्वमसी, म्हणजे प्रत्येकजण ब्रह्म आहे, म्हणजे प्रत्येकच जण सारखा आहे, असं जे काय एक तत्व आहे, पण म्हणजे ते तत्वच आहे. मग त्यावरही बाबासाहेब म्हणतात की हे तर एक तत्व आहे, हे खूपच चांगलं तत्व आहे, मात्र ते तत्व या वर्णव्यवस्थेने संपवून टाकलं आणि ही वर्णव्यवस्था असं कुठलंच तत्व मानत नाही. ते म्हणतात की ज्या हिंदू धर्मामध्ये हे तत्व आहे त्या धर्मामध्ये इतर धर्मापेक्षा सगळ्यात जास्त हे दिसतंय, असंही ते एके ठिकाणी लिहित आहे. मी जेव्हा असं सांगत आहे त्याच्या तेव्हा मी कोणत्याही धर्माचा विरोध करत नाही. मी स्वतः या सगळ्याच धर्माची फॉलोअर आहे असं म्हणू शकता, पण हा जास्त करून हिंदू धर्माचं गोष्टी फॉलो होतात, घरामध्ये रिच्युअल्स होतात वेगवेगळे. तर असं असताना मला कुठल्याही धर्माला, हे धर्म ही खूप वेगळी गोष्ट आहे आणि ज्याला आपण म्हणतो ना की प्रेयर किंवा प्रार्थना करत असताना ज्या एका आपल्याला काही गोष्टींचा अनुभव होतो ती गोष्ट खूप वेगळी असते. आणि मला असं वाटतं की ती द ती कुठल्याही धर्माशी संबंधितच नाही आहे. तुम्ही कोणत्या धर्मात असाल, तुम्ही जर आतून शुद्ध असाल, पवित्र असाल तर तो बोध तुम्हाला येऊ शकतो. तर बाबासाहेबांचं हे मी का दाखवते आहे, तर दाखवते याच्यासाठी आहे की हे जे पडळकर असेल, संग्राम जगताप असेल, हे जे लोक सतत हे सांगत आहेत की नाही बाबासाहेब असं म्हटले तसं म्हटले, तर आता हे मी खूपच सॉफ्ट दाखवले तुम्हाला, म्हणजे इतकं काय काय आहे लिहिलेलं, तर त्याच्यामध्ये लोकांना असं वाटू शकतं की मी कुठल्या तरी एका जातीचा द्वेष करते की काय. तर ते जे लिहिलेलं आहे ते तुम्ही वाचून बघा. मी हे पानं दाखवते, तुम्ही स्वतः पण मी सांगितले ते व्हॉल्यूम तुम्ही शोधा, मिळवा आणि वाचा आणि तुम्ही ठरवा की बाबासाहेबांना काय म्हणायचं होतं. म्हणजे बाबासाहेबांनी जसा गांधीजींना सुरुवातीच्या काळामध्ये खूप विरोध केला, खूप त्यांच्या विरोधामध्ये म्हणजे गांधीजींच्या विरोधात खूप गोष्टी लिहिल्या त्यांनी, कारण तेव्हा त्यांना जे जाणवलं, जे वाटलं ते. पण नंतर नंतर ते गांधीजींच्या काही अनुयायांचं, जसं जमनलाल बजाज, किती कौतुक करतात. ते हेही म्हणतात की गांधीवादी मूल्य काही लोकांनीच स्वीकारलेली आहे, काय म्हणूया, त्यांनी ही वर्णव्यवस्था छूत अछूत पाळलं नाही, ते सोडून दिलं. मग ते त्याचं कम्पॅरिझन करताना दिसतात. म्हणजे कुठेतरी शेवटी शेवटी ज्या गोष्टी त्यांना चांगल्या दिसल्या त्याचा त्या गोष्टीबद्दलही लिहिलेलं आहे, पार्टिशनबद्दलही लिहिलेलं आहे. जे गोपीचंद पडळकर म्हणत असतात की हिंदू मुसलमान, येस नो डाऊट त्यांनी हे लिहिलेलं आहे. पण याचा अर्थ ते धम्मसंगिनी मॅडमनी म्हटलं तसं तुम्हाला जर का आंबेडकर सगळे तुम्हाला दाखवले तर तुम्हाला काटा बनवून ते रुततील, त्याच्यामुळे सावध राहा. आणि हे ज्या प्रकारे पडळकर वापरत आहेत, तर पडळकरांनी, मी हे नाही म्हणतायत वापरू नये, हा माणूस वापरतोय जो हिंदुत्वाचं समर्थन करतोय. म्हणजे मुळात बाबासाहेबांनी काय सांगितलं की सगळ्यात मोठं संकट असेल हिंदुत्व, म्हणजे ते संकट आलं पाहिजे म्हणून जे लोक प्रयत्न करतायत तेच बाबासाहेबांचा वापर असं मुस्लिमांबद्दल काहीतरी लिहिलं म्हणून करतायत. ही किती मोठी शोकांतिका आहे. अरे एक अशांनी त्या व्यक्तीचा इन्सल्ट होत असतो. एखाद्या व्यक्तीचा जर का सन्मान करायचा असेल, सगळं चाळून पाहिलं पाहिजे, सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. आणि निदान एक मनुष्य ह्युमन स्पिरिट म्हणून काय होतं, म्हणजे सगळ्या असं त्यांनी म्हटलं असतं याचा अर्थ त्या ते त्या एका कम्युनिटीला विरोध करत होते असं बिलकुल नाही आहे. किंवा हिंदू धर्माबद्दल लिहिलं म्हणजे ते हिंदू धर्मातल्या सगळ्यांचा विरोध करते असे बिलकुल नाही आहे. त्यांनी सगळ्यांबरोबर काम केलेलं आहे, त्यांना जे अनुभव आले त्याच्याबद्दल त्यांनी ते लिहिलेलं आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने आता आज तुम्ही बघत असाल की एक आंबेडकरी समाज जो आहे त्यांना हे पंखाखाली घेण्याचं काम करतायत. भाजपचा जो अजेंडा आहे मुस्लिम द्वेषाचा, त्याच्यामध्ये आंबेडकरांनी असं म्हणलं तर सांगितलं की आंबेडकरी जनताला असं वाटतं ओके ठीक आहे असं असेल मग चला आपण भाजप. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं मित्र म्हणते सगळ्यांनी वाचा, म्हणजे तुम्हाला कळेल की आज बाबासाहेब असते तर ते नेमके कोणत्या बाजूने असते, ते नेमके कुठे असते, किंवा निदान एवढं तर तुम्हाला कळेल की अरे बाबा ह्या बाजूने जे आज भाजपचं नॅरेटिव्ह हे लोक पसरवत आहेत त्या बाजूने तर शंभर टक्के नसते, इतकं तरी हे वाचून तुम्हाला कळेल. आज म्हणूनच मला या गोष्टी सांगायच्या होत्या, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हे सगळे जे काही मी तुम्हाला इथे पानं दाखवलेले आहेत पॉज करून नक्की वाचा, पुस्तकंही तुम्हीही मिळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबते. Thank you so much.